या झुणक्यावर कसली मस्त चरचरीत फोडणी बसली आहे ना, तुम्हालाही पाहूनच तोंडाला पाणी आलं असेल, आजच करू की काय असं झालं असेल, हे मला सुद्धा माहिती आहे. खरं तर पिठलं झुणका खूप दिवसांनंतर खाण्यात जी मजा असते ना ती काही औरच असते. मी असं का म्हटलं, कारण आता बऱ्याच जणांनी बऱ्याच दिवस अशा पद्धतीने झुणका केला नसणार आहे. अतिशय सोप्या पद्धतीने आज मी तुमच्यासोबत ही रेसिपी शेअर करते. छोटासा व्हिडिओ आहे त्यामुळे नक्की शेवटपर्यंत पहा. तुम्हा सगळ्यांना ही रेसिपी खूप आवडणार आहे याची मला खात्री आहे. चला रेसिपीला सुरुवात करूया. हाय, हॅलो, नमस्ते. मी पूजा, Miaani Barachkahi या यूट्यूब चॅनलवर तुम्हा सगळ्यांचं अगदी मनापासून स्वागत करते. दोन जणांसाठी झुणका करण्यासाठी इथे पहा मी एक लहान वाटीभर बेसन पीठ घेतलंय. तुम्ही सुरुवातीला प्लेटमध्ये पाहिला ना, जेवढा आपला झुणका बनून किंवा पिठलं बनून तयार होतंय ना तेवढ्यासाठी आपल्याला ही एक लहान वाटी बेसन पीठ लागणार आहे. आता तुम्हाला किती प्रमाणात करायचं आहे त्यानुसार तुम्ही या बेसनाचं प्रमाण कमी जास्त नक्कीच करू शकता. गरजेनुसार थोडं थोडं करून यामध्ये आपल्याला पाणी ॲड करायचं आहे आणि अशा पद्धतीने याच्या सर्व गाठी मोडून घ्यायच्यात. ही सगळ्यात महत्त्वाची टीप आहे. आणि हां, आपल्याला गॅसवर कढई ठेवण्यापूर्वी ही प्रोसेस आधी करून घ्यायची, त्यानंतर ना आपल्याला गॅसवरती कढई ठेवायची आहे. तर सगळ्यात आधी पहा मी अशा पद्धतीने हे संपूर्ण बेसन छान असं फेटून घेते, म्हणजे यामध्ये अजिबातच गाठ वगैरे राहणार नाही, अजिबात बेसनाच्या गुठळ्या राहणार नाही. आता हे किती पातळ करायचं ते सुद्धा मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. पहा आपल्याला बेसन ना खूप जास्त घट्ट ठेवायचं नाहीये, कारण हे आपण ज्यावेळेस कढईमध्ये घालणार ना त्यावेळेस ते आपोआप घट्ट होत जातं. असं परफेक्ट तुम्हाला बेसन करायचं आहे ना तर मी इथे अर्धा ग्लासला थोडंसं वर पाणी घातलेलं आहे. तर आता आपण हे साईडला ठेवून देऊया पीठ थोड्या वेळासाठी. इथे आपण लगेच फोडणीची तयारी करून घेऊया. पहा एक कढई ठेवलेली आहे, कढईमध्ये जवळपास 1.5 पळी इतपत तेल घालायचं आहे. 1.5 पळीलाही थोडंसं कमी इतपत मी तेल घातलेलं आहे. आपल्याला खूप जास्त क्वांटिटीत करायचा नाही आहे हा झुणका किंवा पिठलं, तर त्यामुळे आपण थोड्या प्रमाणामध्येच तेलसुद्धा घातलेलं आहे. एक चमचाभर मोहरी घातली, त्याचसोबत जिरं घालून घ्यायचं. जिरं मोहरी छान तडतडून द्यायची, म्हणजे दाताखाली आल्यावर कडवट लागणार नाही. तर पहा इथे मस्त अशी जिरं मोहरी मी आधी तडतडून देते. त्यानंतर यामध्ये मी चिमूटभर हिंग घालणार आहे. थोडंसं हिंग आवर्जून घाला, पचायलासुद्धा सोपं जातं आणि जो आपला पिठलं आहे किंवा झुणका आहे त्याची टेस्टसुद्धा खूप छान येते. सोबतच ठेचलेला भरपूर लसूण घालायचा आणि हा लसूण या तेलावरती छान असा परतवून घ्यायचा. पहा अशा पद्धतीने गॅसची फ्लेम मी इथे बारीक ठेवलेली आहे. तेल गरम झालं की गॅस बारीक करायचा आणि त्यानंतर ना फोडणी करायला घ्यायची, नाही तर मग आपली फोडणी पटकनी करपू शकते. आता पहा यात मी अगदी थोडंसं आहे ना कढीपत्त्याची पानं घातलेली आहेत आणि थोडीशी कोथिंबीर घातलेली आहे. सोबतच एकदम लहान कांदा होता, छोटासा कांदा जो मी बारीक कट करून घेतलाय तो सुद्धा यामध्ये मी घालून घेतला. आता हा कांदा मऊ होईपर्यंत आपण छान असा परतवून घेऊया. पहा, इथे मी मीडियम फ्लेमवर आता कांदा छान असा परतवून घेते. मीडियम फ्लेम करायची म्हणजे मग कांदा इरमणार नाही आणि छान लवकर परतला जाईल. तर इथे कांदा आपला बऱ्यापैकी आता परतवून झालेला आहे. यामध्ये काही बेसिक मसाले ॲड करूया. इथे मी सगळ्यात आधी थोडीशी हळद घालून घेतली, सोबतच अर्धा चमचा धना पावडर घालायची. आवर्जून घाला धना पावडर, त्यामुळे आपल्या पिठल्याला छान चव येणार आहे. गरजेनुसार लाल तिखट आणि रंग छान यावा त्यासाठी बेडगी मिरची पावडर. जर तुम्ही जास्त तिखट खात असाल तर जास्त तिखट वापरलं तरी चालेल, कमी तिखट खात असाल तर यापेक्षा कमी प्रमाणात तिखट घातलं तरी चालेल. आता आपण हे मसाले अर्धा मिनटं छान असे तेलावरती कांद्यासोबत परतवून घेऊया. मस्त मसाले परतले गेलेले आहेत. तुम्हाला माझा व्हिडिओ थोडा जरी आवडला असेल तर प्लीज व्हिडिओला एक लाईक करा, चॅनलला सबस्क्राईब करा. सबस्क्राईब केल्यानंतर बेल आयकन प्रेस करायला विसरू नका. ऑलवर क्लिक करा म्हणजे माझ्या प्रत्येक व्हिडिओचं नोटिफिकेशन सगळ्यात आधी तुम्हाला येईल. हाईप या ऑप्शनवरती क्लिक करून जे काही पॉईंट्स असतील ते द्यायला मात्र विसरू नका. तुमचं एक एक लाईक, एक एक सबस्क्राईब आणि हे हाईपचे पॉईंट्स माझ्यासाठी खूप मोलाचे आहेत. छानशी कमेंट करा. चला रेसिपीकडे वळूया. आता मी यामध्ये लगेच आपण जे बेसन पिठाचा घोळ करून ठेवला होता ना तो घालून घेते. तर पहा, असं मिक्स करून यामध्ये हे बेसन पीठ मी घालून घेतलं, म्हणजे जे तळाला बसलेलं बेसन पीठ असेल ते सुद्धा उठून येईल. त्यामुळे मी आधी चमच्याने हलवून घेतलं आणि त्यानंतर हे पीठ यामध्ये घातलेलं आहे. ज्यावेळेस आपण बेसन पीठ घालणार आहोत ना त्यावेळेस गॅस अगदी बारीक करायचा, त्यानंतर यामध्ये बेसन पीठ घालायचं आणि जोपर्यंत आपल्याला वाटत नाही की हे छान सेट झाले तोपर्यंत सतत हलवत राहायचं. अजिबात चमचा खाली ठेवायचा नाही किंवा हे जे बॅटर आहे ते हलवायचं थांबायचं नाही. तर अशा पद्धतीने पहा, मी सतत हे साईडनी सुद्धा हलवून घेते आणि मध्यभागी सुद्धा हलवून घेते, म्हणजे याच्या गुठळ्या वगैरे होणार नाहीत. आता मी चवीनुसार मीठ घालून घेते आणि पुन्हा हे छान असं एकजीव करून घेते. पहा अशा पद्धतीने याच्या अजिबात आपल्याला गाठी होऊन द्यायच्या नाहीयेत. तर असं मी हे पिठलं तयार करून घेणार आहे. याच्यानंतरची जी फोडणी आहे ना ती अफलातून आहे. या फोडणीमुळे या पिठल्याला खरंच खूप छान चव येणार आहे. आता पहा, जर तुम्हाला हे पिठलं पातळ करायचं असेल, म्हणजे जर भातासोबत खायचं असेल तर थोडंसं असं पातळ असेल ना तर छान लागतं. तर त्यावेळेस तुम्ही एक ग्लासाला थोडंसं वर पाणी ठेवा यामध्ये. मी आता यामध्ये एक्स्ट्राचं कोणतंही पाणी ॲड केलेलं नाही आहे. जे आपण सुरुवातीला अर्धा ग्लास आणि वरती थोडंसं पाणी घातलं होतं ना तितक्याच पाण्यामध्ये हे पिठलं मी तयार करून घेते आहे, कारण मला हे पिठलं चपातीसोबत खायचं आहे आणि थोडं घट्ट हवं आहे. पिठलं जर भाकरीसोबत खायचं आहे किंवा मग भातासोबत खायचं आहे तर थोडं पातळ धरलं तरी चालेल, किंवा अशा सुक्या पद्धतीचं पिठलंसुद्धा खायला खूप छान लागतं भाकरीसोबतसुद्धा.
तर पहा, मी इथे छान हे मिक्स करून घेतलं. गॅस अगदी बारीक आहे. बारीक गॅसवर एक 2 ते 2.5 मिनटं छान अशी वाफ काढून घेतली. 2 ते 2.5 मिनटं झाल्यानंतर झाकण काढायचं आहे आणि हे पिठलं एकदा छान असं हलवून घ्यायचं आहे, नाहीतर मग तळाला जास्त लागतं. आता हे पिठलं आहे हे तळाला थोडं चिटकून बसणारच आहे, स्टीलची कढई आहे अर्थात, आणि हे पिठलं तळाला चिटकणारच आहे. थोडंफार पिठलं तळाला चिटकून बसतं, पण आपण मध्ये मध्ये झाकण काढून अशा पद्धतीने हलवून घ्यायचे, म्हणजे जास्त प्रमाणामध्ये पिठलं चिटकून बसणार नाही. तर पहा, मी इथे छान असं हे सर्व एकजीव करून घेते, छान हलवून घेते. खालच्या साईडने आपल्याला छान हलवायचं आहे हे. त्यानंतरनं पुन्हा आपल्याला यावरती झाकण ठेवायचं आहे एक 3 मिनटासाठी कमीत कमी. बेसन पीठ शिजायला थोडा वेळ लागतो, 5 ते 6 मिनटं, कमीत कमी 6 मिनटं हे पिठलं होऊन द्यायचं आहे. जास्तीत जास्त 7-8 मिनटामध्ये पिठलं आरामात मस्त शिजलं जातं. इथे पहा, मी मध्ये दोनदा झाकण काढून हलवून घेतलेलं आहे. तर टोटल आपण 6-7 मिनटं हे पिठलं छान असं होऊन दिलेलं आहे. आता मी इथे पुन्हा झाकण काढलं आणि पहा अशा पद्धतीने हे हलवून घेते. ह्याची जी खालची करप असते ना, म्हणजे जी खाली तळाला लागलेलं जे पीठ असतं ना, ते खायला खूप जास्त छान लागतं. तर पहा, इथे मी हे पिठलं मस्त असं हलवून घेते. जर तुम्हाला समजत नसेल की पिठलं झालं की नाही, ते कसं ओळखायचं, आपला जो कलथा आहे ना तो असा पिठल्यासहित थोडा वर उचलायचा. जर ते पिठलं असं हलत असेल, थरथरत असेल ना, तर आपलं पिठलं तयार झाले असं समजायचं. किंवा पाण्याचा हात घ्यायचा आणि थोडासा पिठल्यावरती लावून पाहायचा. जर तुमच्या हाताला अजिबात पिठलं चिकटलं नाही तर समजायचं आपलं पिठलं तयार झाले. इथे पहा, मी वरतून थोडी हिरवी कट केलेली कोथिंबीर घालून घेतली. आता हे सर्व छान असं पुन्हा एकजीव करून घेते. कोथिंबीर घातल्यावर मी लगेचच गॅस बंद केलेला आहे. आता हे फक्त मिक्स करून घेते आणि मस्त एका प्लेटमध्ये काढून घेते. आता तुम्ही जी फोडणी आपण करणार ना ती डायरेक्ट तुम्ही कढईतसुद्धा घालू शकता, म्हणजे कढईमध्येच पिठलं ठेवायचं, सेपरेट फोडणी करून तुम्ही त्यावरसुद्धा घालू शकता. पण मी इथे खाली काढून घेतलेलं आहे, म्हणजे तुम्हालासुद्धा दिसायला छान दिसेल म्हणून. तर पहा, इथे मी छान कडकडीत तेल गरम करून घेतलं. त्यामध्ये ठेचलेला थोडासा लसूण घालायचा. आपण आधीसुद्धा भरपूर लसूण वापरला आहे, पण तेलात आवर्जून इथे लसूण घाला. त्यानंतर ना पांढरे तीळ घातलेले आहेत, कढीपत्त्याची पानं घातली आहेत, तोडून घातली आहेत, म्हणजे त्याचा सुगंध छान उतरेल. सोबत थोडी कट केलेली कोथिंबीर घातलेली आहे आणि ही चरचरीत फोडणी या पिठल्यावरती मी घालून घेतली अशा पद्धतीने. पहा, यामध्ये मी नंतरनं जिरं किंवा मोहरी वापरलेली नाही आहे, कारण आपण सुरुवातीला फोडणी देताना यामध्ये जेवढी आपल्याला गरजेची तेवढी जिरं मोहरी घातली होती. मग खूप जास्त झाली ना तर मग खायला चांगलं लागणार नाही, त्यामुळे मी यामध्ये जिरं मोहरी न वापरता पांढऱ्या तिळाचा वापर केलेला आहे. त्यामुळे पिठलं दिसायलासुद्धा सुंदर दिसतं, पौष्टिकसुद्धा होतं आणि खायलासुद्धा खरंच रुचकर लागतं. तर पहा, अशा पद्धतीने आपलं हे पिठलं तयार झालंय. खरंच खूप मस्त होतं. एकदा नक्की ट्राय करून पहा. केल्यानंतर मात्र मला कमेंट करून कळवायला विसरू नका ही रेसिपी तुम्हाला आवडली की नाही आणि तुम्ही ही रेसिपी करून पाहणार की नाही. बरं चला, माझा व्हिडिओ तुम्ही संपूर्ण पाहिलात त्याबद्दल खरंच खूप मनापासून धन्यवाद. उद्या पुन्हा भेटूया अशाच एका छानशा रेसिपीसोबत. तोपर्यंत bye. Thank you so much for watching.